फैसला करणारी आहे. तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून पुणे तिथं काय उन्ह म्हणतो आपण, आणि पण या ठिकाणी आपण फिरत असताना अनेक ज्या काही गोष्टी जाणवल्या, पाहायला मिळाल्या, त्यावरून मी आपल्याला सांगतो, लोकांच्या मनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे, बदल घडवायचा आहे, विकास घडवायचा आहे आणि चांगल्या सोयी सुविधा या ठिकाणी लोकांना हव्या आहेत. आणि म्हणून शिवसेना दिलेला शब्द पाळणारी शिवसेना आहे, बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आहे, 80% समाजकारण 20% राजकारण करणारी शिवसेना आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनी विधानसभेमध्ये चमत्कार करून दाखवलाय. मला अपेक्षा आहे की या महापालिकेमध्ये देखील या लाडक्या बहिणी चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू झाली. काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी ती बंद पाडण्यासाठी खोडा घातला, परंतु तुमचा खमक्या लाडका भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू राहिली. आणि आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून मी जिथं जिथं जातो तिथं तिथं लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती असते. आणि म्हणून हे आपले जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. आणि म्हणून हे चित्र मी या ठिकाणी पाहतोय. माझे लाडके भाऊ आहेत, महिला माझ्या लाडक्या बहिणी आहेत. आणि म्हणून पुण्यातील कारभारी आता लोकांना बदलायचा आहे, इथला कारभार बदलायचा आहे. अनेक वर्ष लोकांनी अनेक अनेक लोकांना पाहिलं, परंतु आता शिवसेना या पुण्याचा विकास घडवण्यासाठी कटिबद्ध आहे. मी पाहतोय सकाळी आल्यापासून या ठिकाणी भगवं वादळ सगळीकडे पाहतोय, भगवं वातावरण पाहतोय, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. कधी 15 तारीख येते आणि आम्ही मतदान करतोय याची वाट लोक पाहत आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना केलेले अनेक विकासाचे प्रकल्प, मग मुंबई असे अनेक प्रकल्प राबवले, या राज्याला पुढे नेण्याचं काम केलं. या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणल्या, लाडकी बहीण योजना तर आणलीच, लेक लाडकी लखपती योजना आणली, 50% ST मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला.
मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला. युवकांसाठी रोजगार मिळाला पाहिजे त्या योजना घेतल्या. आणि म्हणून लोकाभिमुख कल्याणकारी योजना हा शिवसेनेचा ध्यास आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि म्हणूनच या पुण्यामध्ये जे लोकांना हवंय ते देण्याचं काम या ठिकाणी आपण करू. शिवसेना या ठिकाणी स्वबळावर लढतीये, एकटी लढतीये. आपण शिवसेना या ठिकाणी ज्या पद्धतीने लढते आहे, माझे कार्यकर्ते जेवढ्या उत्साहाने या ठिकाणी उतरले, यावरून चित्र स्पष्ट आहे. शिवसेनेला भरभरून यश या महापालिकेत मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि मी हेही सांगतो, या महापालिकेमध्ये शिवसेना किंग मेकरच्या भूमिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून आजवर शिवसेनेने अनेक टांगा पलटी घोडे फरार केलेले आहेत. हा एकनाथ शिंदे डॉक्टर नसला तरी मोठी मोठी ऑपरेशन केलेली आहे. ज्याला गोळी द्यायची, ज्याला इंजेक्शन द्यायचं, ज्याची सर्जरी करायची तेही मला माहीत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला अजेंडा आहे विकास, आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंट, आपला अजेंडा आहे पुण्याचा सर्वांगीण विकास. आपला अजेंडा खुर्ची नाही, आपला अजेंडा सत्ता मिळवणं नाही, आपला अजेंडा सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं हा आपला अजेंडा आहे. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या गोर गरीब जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे, याचा मला अभिमान आहे. एक गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला मुख्यमंत्री होतो हे काही लोकांना पचनी पडत नाही. जळजळ मळमळ सुरू आहे, पोटदुखी सुरू आहे, पण आता यांना जमाल गोटा देण्याची वेळ आलेली आहे. आणि देणार ना तुम्ही पुणेकर? पुणेकर मला सांगा, परिवर्तन घडवणार, बदल घडवणार? तुम्हाला विकास पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, गुन्हेगारी मुक्त पुणे पाहिजे, भ्रष्टाचार मुक्त पुणे पाहिजे, गुंडगिरी मुक्त पुणे पाहिजे.
मग तुम्हाला काय करावं लागेल? 15 तारखेला धनुष्यबाण, महाराष्ट्राचा स्वाभिमान धनुष्यबाण, बाळासाहेबांची शान धनुष्यबाण, शिवसैनिकांची शान धनुष्यबाण, आपल्या सगळ्यांची आन बान आणि शान धनुष्यबाणाला कोणी हलक्यात घेऊ नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या धनुष्यबाणाचं महत्व खूप आहे आणि म्हणून हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती करायला आलोय. या ठिकाणी नाना भानगिरे वर काल दगडफेक कुठं झाला? नाना भानगिरेवर दगडफेक कोणीतरी केलं, भ्याड हल्लाय. अरे मर्दासारखे समोर या ना, दगड मारून काय पळून जाता? आणि हा शिवसेनेचा ढाण्या वाघ दगडफेकीला घाबरणार नाही. हिंमत असेल तर रिंगणात दोन हात करा, मग बघा शिवसैनिकाचा इंगा कसा असतो ते. आणि म्हणून ही पुण्याची संस्कृती नाही आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुण्याचं कल्चर वेगळं आहे. हे दगडफेक आणि गुंडगिरीचं कल्चर पुण्याचं नाही आहे. पुणेकर सुज्ञ आहे. पुणेकर जनता, एक पुणेकर जनता ही याला संस्कृती आणि परंपरा पुण्याला लाभलेली आहे. आणि म्हणून असे प्रकार करून धाक दपटशा दादागिरी करून निवडून येता येत नाही. त्याला काम करावं लागतं. इथं दंगेकर आहेत, ते कामामध्ये दंगा करतात, काम करून दाखवतात, काम करून दाखवतात, गली गलीमध्ये जातात, लोकांना मदत करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आमचा प्रत्येक शिवसैनिक, आमचा प्रत्येक कार्यकर्ता कोविडमध्ये असो मदतीला धावून जातो, स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतो, पूर आला महापूर आला तिथं मदतीला जातो, कुठे आपत्ती आली संकट आलं तिथं धावून जातो. हा शिवसैनिक जो आहे, हा कार्यकर्ता सर्वसामान्य लोकांच्या गरजेला, मदतीला, सुखात दुःखात अडचणीत या ठिकाणी धावून जाणारा कार्यकर्ता. आणि म्हणून माझी विनंती आहे की ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. या निवडणुकीकडे एक वेगळ्या अपेक्षेने लोक पाहत आहेत आणि म्हणून मी आपल्याला आणखी मला पिंपरी चिंचवड करून 4 सभा मुंबईमध्ये आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की मी सांगितलं मगाशी की गुन्हेगारी मुक्तता मी बोललोय, भ्रष्टाचार मुक्त बोललोय, झोपडपट्टी मुक्त पुणे शहर आपल्याला करायचं आहे. SRA आणि म्हाडा या माध्यमातून पुनर्विकासाचे प्रकल्प आपल्याला राबवायचे आहेत ना. घर आपल्याला पाहिजे ना हक्काचं. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेकडे गृहनिर्माण विभाग आहे, नगर विकास विभाग पण माझ्याकडे आहे. त्यामुळे हक्काचं घर पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाल्याशिवाय राहणार नाही. जुन्या वाड्यांचा विषय इकडे आहे, जुन्या वाड्यांचा पण विषय आहे आणि म्हणून तो देखील आपण मार्गी लावू. पाण्याच्या मीटरचा काहीतरी विषय आहे का? पाण्याचे मीटर जास्तीचा बिल येतो काय? पाण्याचे मीटर, पाण्याचे लाडक्या बहिणी काय म्हणतात पाण्याच्या मीटर बद्दल? पाणी मीटर पाहिजे का नको? हा, मग तुम्हाला नको असेल ते आपण काढून फेकून देऊ. आणि म्हणून मी सांगतो, पुण्याच्या विकासामध्ये शिवसेना सिंहाचा वाटा उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला एवढीच विनंती आहे, येत्या 15 तारखेला आपण सगळ्यांनी जिथं जिथं धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि या ठिकाणी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा आणि या पुणे महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवा, या पुणे महापालिकेवर विकासाचा भगवा फडकवा आणि या पुणेकरांना विकास काय असतो ते आपण दाखवू. कारण विकास, विकास आणि विकास हाच आपला मुद्दा आहे. आपला अजेंडा डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. लोकांचं जीवनमान सुधारवणं, ट्रॅफिक मुक्त करणं, भ्रष्टाचार मुक्त करणं, गुन्हेगारी मुक्त करणं, गुंडगिरी मुक्त करणं ही शिवसेनेचा ध्यास आहे, शिवसेनेची भूमिका आहे. आणि म्हणून 15 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि 16 तारखेला विजयाचे फटाके फोडायचे आहेत ना, 16 तारखेला विजयाचे फटाके फोडूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
हॅलो, या ठिकाणी काही प्रवेश होऊ इच्छितात. नगरचे आमदार मान्य अनिल भैया राठोड यांचे चिरंजीव विक्रम भैया राठोड यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव गायत्रीताई भागवत, त्याचप्रमाणे भाजपचे 50 कार्यकर्ते घेऊन आलेला सुरजजी गावडे, त्याचप्रमाणे या भागातील भाजपच्या माजी नगरसेविका लक्ष्मीताई बाळासाहेब घोडके, बाळासाहेब घोडके हे देखील आपले या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. प्रकाशजी वाबळे, ज्यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार भरले होते, परंतु रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या प्रेमापोटी प्रकाशजी वाबळे यांनी आमदारकीचा त्या अपक्ष उमेदवारीचा त्याग करून पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे भाजपच्या शहर उपाध्यक्ष महिला मोर्चाच्या सुवर्णताई भरेकर या देखील पक्षामध्ये आलेल्या आहेत. भाजपच्या वाहतूक सेनेचे उल्हासजी घोरपडे यांचे देखील आपल्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे कार्यकारी अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीच्या प्रफुल्ल गुजर, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार गट युवती उपाध्यक्षा अक्षताई.